तर आज आहे गुढीपाडवा आणि सर्वप्रथम तुमच्या व तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या, मेन म्हणजे हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पुढे तिकडे हा रॅली निघाली, एक आहे शोभायात्रा निघाली आहे.
मंगलमूर्ती 20 वर्ष कधी शहर शाखेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
किती डीबीचा साऊंड असेल हा? किती डीबीचा साऊंड असेल? गर्व नाही तर माझ्या डोंबिवलीकर. अरे विषय आहे का भावा. प्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुढीपाडवा आणि सर्वप्रथम तुमच्या व तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या, मेन म्हणजे हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही निघालो आहे स्टेशनला, फडके रोडला. मेन म्हणजे आज आपल्या भाच्याचं जायवळसुद्धा आहे, सो आपल्याला ते पण अटेंड करायचं आणि त्यानंतर अक्षयला साखरपुडा पण आहे. तर सगळ्या गोष्टी अटेंड करायच्या आहेत. आता माझ्यासोबत गावकर आणि अभिषेक आहे.
हे घे, हॅपी गुढीपाडवा.
हे घे चॉकलेट दिला साल्याने.
तुला तुला हे थांब, परत घे.
सवे सवे हॅपी गुढीपाडवा.
हॅपी गुढीपाडवा. आणि पोरींना द्यायला झालं फडके.
म्हणजे तुम्ही मार खाणार, मला पण खाऊ घालणार. वा वा.
काय सुट्ट्या पैसे नव्हते ना.
सकाळ गोड झालेली आहे. नाही काय
आता गोड करतो.
चला निघूया पुढे. तिकडे हा रॅली निघाली, काय शोभायात्रा निघाली आहे. चार रस्ता पूर्ण ब्लॉक करून टाकलाय. आपल्याला आता इकडून चारमीनारवरून परत तिकडे जायला लागेल. शीतल वाट बघते. आणि मित्रांनो खरंच सॉरी, मी तुमच्यावर जास्त वेळ थांबणार नाहीये, ठीक आहे? हा, जास्त वेळ थांबणार नाहीये.
हा
थोडा वेळ भेटेल, माझ्या जीवन संगनीला भेटेल आणि नंतर मग मी निघून येईल.
हा, आमची अशी व्हिडिओ काढून
अशी अशी काढून दे. बघूया आपण आता. आपल्याला आज नाही ना शपथ सुट्टी नाही बाबा, मला पण सुट्टी नाही, माझी नाईट शिफ्ट आहे.
मला रात्री कामाला जायचं.
कोणाला तुला
हा कामाला गेला तर बघायला नको.
एवढी लांब थोबडीत मारेल ना बाहेर पडशील. आता तिकडे शीतल वाट बघते, ऋतुजा निघाली आहे, गौरव पण निघालाय. कृष्णाला मी सकाळी जेव्हा गेलो तेव्हा तो झोपलेला होता. आता मला कळत नाही, 10 वाजता कार्यक्रम, 9:30 इथं वाजलेत. कसं मॅनेज करू यार? परत मला 1 वाजेपर्यंत.
आता काय थोडा झोपलेला उठला नाही.
लेट येतो समजत नाही तुला.
अरे हा यार, आता काय करणार? 7 वाजता कामावर निघाल्यावर CST वरून तुम्ही डोंबिवलीला किती तासात प्रवास करू शकता? जास्तीत जास्त 1.5 तास. हा मग 15 मिनिटं.
उडत यायचं, उडत यायचं ना, उडत यायचं.
एरोप्लेनने येतोय का मी? हा पुढे यायला एरोप्लेन आहे माझ्याकडे, तर मस्त तिथून येईपर्यंत मला टाइम लागलाच आहे. चला आपण पुढचं काय ते बघायला लागेल आपल्याला. नॉर्मल जेवढे व्हिडिओ घेता येईल तेवढे घेऊया, कारण इव्हेंट लय मोठे मोठे आहेत.
भरपूर मोठे मोठे सेलिब्रिटी येणार आहेत आमच्यासोबत. तुम्हाला तिथे दाखवतो, पुढे दाखवतो.
हो नक्की नक्की बघूया.
ते इथे कधी आलेले ते नवीन कधी रोशन दादाने कधी आलेले?
कोण रे हे? दिवाळी पहाटला आलेले.
आज पण येणार आले तर आम्ही तुम्हाला नक्की भेटू बाहेर.
नाही नाही, आज ते गिरगावलाच असतात. दिवाळी पहाटला येतील पुढच्या वर्षी, तेव्हा भेटू त्यांना.
गुरगावला जाऊ.
आज गिर पुढच्या वर्षी जाऊ, पुढच्या वर्षी जाऊ, पुढच्या वर्षी जाऊ.
वाते तिथं
चला आता बघूया आपण काय होतं. आपण पोहोचलो आता स्टेशनला आणि ढोल ताशाचे स्वर ऐकू यायला लागलेले आहेत. मला आज खंत आहे कारण मला जी इच्छा असते व्हिडिओ काढायची तेवढी आज पूर्ण होणार नाहीये. आपल्याला भरपूर काम आहेत. चला आपण पहिले शीतलला भेटूया. मित्रांनो, शोभायात्रा सुरू तर झाली आपली, आपल्याला हळूहळू सगळे मित्र मिळतात. आता सत्यवान आलेला आहे, शीतल बाकी आहे.
आपणा सर्वांना नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
बघू शकताय संचारमध्ये सगळं चालू आहे. ही फुलांची वर्षाव, ही स्वागत यात्रा.
डोंबिवलीकरांचं खास वैशिष्ट्य
चला आता आपण हे बघूया.
20 वर्ष जुनी होती आणि या डोंबिवलीने आज संपूर्ण जगाला आव्हान दिलेलं आहे. डोंबिवली शिक्षणाची देणगी आहे, सांस्कृतिक आणि परंपरा आणि धार्मिक ज्या आपल्या मंगलमूर्ती. या शोभायात्रेत विविध समाजातील सादर केलेले त्यात पाहुणे म्हणून राहू नका, मराठीत बोला, मराठी भाषा जपा. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक स्वागत करतो.
मित्रांनो, आपण आता शोभायात्रा थोडक्यात राहिलेली आहे, म्हणजे थोडंच राहिलेलं आहे, पण आपल्याला आता सोबती बघा शीतल आहे, आरती आहे, परत आपले दोघं नवरत्न, दोन रत्न कुठे फिरताय देव जाणे, त्यांना पण शोधायचं आहे परत.
जोशी यांचे हार्दिक स्वागत करतो.
आणि त्यानंतर आपल्याला आतमध्येही देखील थोडंफार सफर करायचा आहे. चला आपण आता महाराजांच्या पुतळ्याजवळ आहोत. मित्रांनो, महाराजांमुळेच आज आपण गुढी उभारू शकतोय, आपण आपले हिंदू सण साजरे करतोय, तर त्याची जाणीव असावी.
मी महानगर संघटक
आपण बघूया आतमध्ये जाऊ. चला आतमध्ये निघूया. शीतल, गौराबाई आहे कुठे?
2 मिनिटं येते. अरे ती प्रभात डब्बाची वाट बघत.
अच्छा ओके.
शहर शाखेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. डोंबिवलीच्या शोभायात्रेचं वैशिष्ट्य हेच आहे की दुनियाभरून
बिचारे उन्हात फिरतात, काळे होतील.
अरे ते सिरियल वाले आहेत.
लोक सेलिब्रिटी या इथे या यात्रेत सामील होण्याचा प्रयत्न करतात.
ए, तू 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 ओळखते, तू ओळखते, तू ओळखते? मी नाही ओळखत, मी नाही ओळखत. तू ओळखतो, मी नाही ओळखत. बाय, लय दिवसांनी भेटलास ना, त्यामुळे मी तुला लय असं एकदम प्रेमाने केलं. काय नवीन वर्ष हार्दिक शुभेच्छा भावा.
Thank you. तुला पण.
तुझ्या अरे नवीन वर्ष हार्दिक शुभेच्छा भावा. काय बोलतो, कुठे आता?
बाकी काय फेरफटका तू आता भेटूया पुढे.
फेरफटका मारला की नाही आज? आता घरी जाऊन दुपारी मस्त चल कर मजा कर, चल बाय, चल
चल कर मजा हा बाय, भेट नंतर.
अलवाज. अरे काय यार, कैसा आहे तू, कसा आहेस मित्र यार? तुझी लय इच्छा होती, आलास तू माझ्या ब्लॉग मध्ये यार. टाकतो मस्त टाकतो भाई. चला आतमध्ये जाऊया. चल येतोस, चल चल. हो ठीक आहे. मित्रांनो, हा कुठे थंड आहे, कुठे थंड आहे? हड नाही रे. अरे हो हा काय यायला प्याय पाहिजे मग यांच्यात कसं आहे बघायला पाहिजे.
आप पधारे, खुशियां छाई, कैसे प्रकट करे आभार.
प्यायला पाहिजे, फुकट आहे.
स्वागत करता मन से है आपका डोंबिवली ज्वेलर्स एसोसिएशन परिवार.
नाही लय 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 टाइम लागेल, टाइम लागेल. नो प्लीज प्लीज. कैलास लस्सी कोण ठेवली असती ना, मी अर्धा तास पण उभा राहिलो असतो.
माननीय श्रीमान राजेश जी कदम, राजेश जी कदम साहब का डोंबिवली एसोसिएशन की ओर से हार्दिक अभिनंदन. माननीय राजेश.
सगळे निघायला लागले, आपण आज जायला लागलो. लाज वाटली पाहिजे आपल्याला थोडीशी. <laughs> या अरे शोभायात्रा आता पोचली आहे, पण एकदा शोभायात्रा पोचली ना की सगळं संपतं असं आहे. चालू आहे तरी सगळे ढोल बांधतायत. ठेवला चपली पाय. <laughs> इकडून बाहेरून चल, ए, इकडून चल, इकडून चल. आतमध्ये गर्दी भरपूर आहे ना. चला पुढे चला, गर्दी करू नका, चला पुढे पुढे चला, ए पुढे चला, पुढे रे, पुढे रे. हरवले काय? चल, एवढं सेलिब्रिटी सोबत असताना आपण मागे मागे काय राहायचं? चल, जागा द्या, जागा द्या, जागा द्या. गर्व नाही तर माझं डोंबिवलीकर. अरे विषय आहे का भावा, सगळे आपल्याकडे, सगळे सगळ्या एक नंबर बॅनर बनवलाय. गर्दी जाम आहे, जाम गर्दी आहे. पाय ठेवायला जागा नाही, पाय ठेवायला. किती डीबीचा साऊंड असेल, किती डीबीचा साऊंड असेल? मित्रांनो आम्ही भटकतो आहे, पण मेन म्हणजे आता काही लोक आपल्याला अजूनही भेटले नाहीत. जसं ऋतुजा वगैरे अजून आली आहे, पण ती भेटली नाही. अभिषेकची गाठ नाही झाली आहे. सोबत आलोय खरं, पण आता कुठे दोघं जण गेलेत काय माहिती, समजतच नाही. ओके, आता लोकेशन मध्ये पोहोचायचं आपल्याला. ला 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 नवीन हे वर्ष सुखाचे ट्याव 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 ट्याव. चल चल.
मित्रांनो, आपण आता पोहोचलोय आतमध्ये, गणपती मंदिर जवळच आहे. आपल्याला आता बाकीचे काही फंटर तिथं मिळतील. आणि माझ्या मते हा व्लॉग वेगळा असावा आणि अक्षयदादाच्या साखरपुड्याचा व्लॉग वेगळा असावा. बघूया आपल्याला काय करता येईल, कारण मग पब्लिक इंटेन्शन कसं, मी तिथं आहे, मी तेवढंच बघणार, मी बाकीचं का बघू, कळलं? <laughs> त्यामुळे वेगळं वेगळं करायला लागणार आहे मला. नो, तर सगळे परतीला निघायला लागलेत, पण आम्ही अजूनही थांबलोय कारण हिचे फोटो बाकी आहेत ऋतुजाचे आणि फोटोसाठी लय त्रास देत आहेत. माझा एक तर स्टोरेजवर तर मला जायचं आहे घरी परत. आता आपण हा इव्हेंट तर राहिला माझा आणि गौरवचा, आम्ही घरी जाऊन शिवाय ऐकणार तर वेगळा, ते वेगळं आहे. पण मला आता पटकन जाऊन मला लेन्स पण घ्यायची आहे, कॅमेरा रेडी करायचा आहे, निघायचं आहे. तर आता निघायला हवं, नाहीतर खूप उशीर होईल. हे ऋतुजा, निघायला हवं आपल्याला 5 मिनिटं. मित्रांनो, आम्ही निघालो आता घरी. तिचे फोटो काढून झाले. मी आयफोन भेटला, हा आयफोन भेटला.
पडलेला आयफोन भेटला आम्हाला एक.
आता त्याचा आम्ही गिव्ह अवे देऊ आम्ही तुम्हाला.
का म्हणतात
<laughs> आम्हाला
कर्माचे फळ भेटतात, कर्माचे फळ भेटतात.
खळं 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 खळं
बघा चप्पल तुटली, आम्हाला दमवलं ना.
आहे चपलीचे सालपटा निघाली तिची. तिने माझी चप्पल घासली, तिची चप्पल निघाली फिट्टूस. आम्ही आता निघालोय घरी. पहिले बघूया काहीतरी ज्यूस वगैरे पिऊ आणि मग घरी जाऊ. बघा कसं वाटतंय, मस्त ना टॅप?
दे ना आम्हाला आठवण येतो.
ढाप मारूया का, ढाप मारूया का?
प्या प्या ज्यूस प्या पहिला, चला उशीर होतोय,
मला कधी सांगितलं का?
खूप उशीर झालाय. आणि माझ्या मते पटकन आपल्याला रेडी होऊन लगेच निघायला लागणार आहे, कारण सगळी पोरं खाली आले, मीच फक्त आत्ता जस्ट आलो आहे. शिव्या पडणार आहेत. मित्रांनो, आता निघालोय मी साखरपुड्यासाठी. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकदम सिम्पल चाललोय. आपल्या मनुताईचा शर्ट फक्त तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला सांगतो मित्रांनो, मला ना कपड्यांवर खर्च करायला अजिबात आवडत नाही. आता तुम्ही मला कंजूस म्हणा काही म्हणा, पण मला नाही आवडत. मी मॅक्सिमम वर्षातून 2 किंवा 3 शर्ट घेतो. आता सगळेच तेवढे घेतात, पण <laughs> कधीतरी घेतो मी, कंटाळा आला नसले कपडे तर घेतो. आता ह्या महिन्यात मुश्किलने 2 जीन्स घेतले आहेत. ला कपडे घ्यायला पाहिजे, परत लग्न आहे, 2-2 लग्न आहे या महिन्यात, त्या अटेंड करण्यासाठी आपल्याला कपडे घेणं गरजेचं आहे. चला अरे ओमकार निघूया आपण ओमकारसोबत आता. मित्रांनो, आपण आता डोंबिवली स्टेशन जवळ आहोत. पुढे आले वाटतं अर्टिगा. कुठे गेले?
मित्रांनो आम्ही पोहोचलोय आता लोकेशनला. वर आहे हॉल आणि सर्वप्रथम आहे ना आम्हाला लागली भूक, म्हणजे भूक मजबूत लागले. बघूया पहिले काहीतरी खाऊया, कारण जवळजवळ दुपारी 2:30 वाजता खाल्ले, 4:30 झाले, 2 तास गॅप झाला. अरे अक्षय आला, अक्षय आला, अहो अक्षय आला. नवरी आईलाय नवरा आईला. काय जवळ गाणं वाजवत आले तुम्ही. काढू फटाके, काढू फटाके, फटाके. मित्रांनो आपल्या शूट तर चालू झालेला आहे आणि विधी झालेली आहे. आता आमचा जो भावी नवरदेव आहे तो कसा रेडी झालेला आहे बघू शकताय. खूपच नर्वस आहे, बरोबर. तुझं हास्य मी समजू शकतो, नैराश्यजनक आहे. आता साखरपुडा करून आपल्याला काही करून 8:30 पर्यंत निघायचं आहे मित्रांनो, नाही तर आपल्याला खूप मोठा घातपात म्हणजे ट्रॅफिक लागणार. कोणता काय ते इकडे तो तुम्ही सांगतोय ना काय करायचं ते सांगतोय मला, बघू ना, खरं नाही ना, टेन्शन नाही, मी काय आपण नाही घाबरत, आपण कोणालाच नाही घाबरत, खरं बरोबर. मित्रांनो पूर्ण मूड ऑफ झाला आहे माझा. कसं सांगू तुम्हाला, मी आज अक्षयदादाच्या फोटोग्राफीची ऑर्डर घेतलेली आणि एंड टायमाला कार्ड करप्ट झालेलं आहे आणि मला कळत नाही मी फोटो कसे रिकवर करू, कारण त्यानंतर फोटो कॅप्चरच होत नव्हते. रिंग सेरेमनीपर्यंत फोटो झालेत कॅप्चर, पण त्यानंतर फोटो आलेच नाही आहेत. मला खूप म्हणजे एवढं मूड ऑफ झालं माझं, मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. काय सांगू आता, पूर्ण दिवस निघून गेलेला आहे, फोटोज नाही आहेत. असं जीवाला लागतं ना माझ्या, काम नाही झालं ना तर पूर्ण असं कोणाचं, आणि जवळच्या व्यक्तीच नाही झालं तर जामच लागतं. हे सगळ्यांचीच कामं करायची असतात. चला आता आपलं जेवण झालं, आपण घरी निघूया. मित्रांनो आपलं जेवण वगैरे झालंय. आता जवळजवळ 9 वाजायला आलेत आणि आपण अजूनही म्हणजे नालासोपारा सोडला नाही आहे. नाही म्हटलं तरी घरी जायला आपल्याला 12 वाजणार आहे. तिकडे दादा त्यांच्या बिल्डिंगची पूजा पण आहे, ती आता कशी कव्हर करायची? तू का बोलत नाही आहे? सॉरी यार, सॉरी यार. अक्षय दादा आला की निघूया. तो जेवणाचा कार्यक्रम वगैरे थोडं नवरदेव झाला की आम्हाला पण समजेल त्या गोष्टी मॅटर करतात. ठीक आहे, आम्हाला पण मॅटर करतात त्या गोष्टी. आता वेळेचं बंधन आहे, त्याला लवकर खाली येणं गरजेचं आहे. येतोय वाटतं पटकन. मित्रांनो फायनली आपण डोंबिवली पोहोचलो आहोत. बाकी दादा आणि ते लोक सगळे घरी पोहोचले, आम्ही मानकोलीला चुकलो, त्यामुळे थोडा उशीर झाला. चला पटकन घरी जाऊया.
11 वाजलेत. जे मग जेवायची इच्छा तर नाही, सरळ झोपूया. बघूया, व्हिडिओ एंड घरी करूया. मित्रांनो, फायनली मी घरी पोहोचलोय आणि माझ्या आवाजात जेवढी ताकद आहे तेवढी माझ्या अंगात नाही आहे. सो आता व्हिडिओ आपण इथे एंड करूया आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good night.